ठाण्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका येथे दुर्गादेवीची स्थापना केलेली आहे. या शुभ नवरात्र उत्सवात, चैत्र नवरात्र उत्सवात ठाकरे गटाचे सौ रक्ष रश्मी ठाकरे यांनी या उत्सवात व देवीच्या दर्शनास उपस्थिती लावली. या उपस्थितीत ठाण्यातील महिला आघाडी व शिवसैनिक यांनी रश्मी ठाकरे यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले.
कस सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामंदी माझ मावना गंग, जीनच्या कपड्यामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसांचे सोडले का रंग. इथं म्हाताऱ्याच्या धोतराची आट सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला. जीनच्या कपड्यामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये रंग. माणसाने माणसांचे सोडले का रंग, इथं म्हाताऱ्याच्या धोतराची आट सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
होऊ दे जरा उशीर, सोडतोस कारणी, कांत संपता पहाट होईल पुन्हा. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.